नमो इन्स्टॉलमेंट, पी एम किसान आणि नमोचा हप्ता एकत्रित मिळणार का? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते चोवीस जानेवारी बिहारमधील एका कार्यक्रमात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा निधीचा हप्ता त्वरित करण्यात येणार आहे. तर राज्य सरकारच्या नमो सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता एक मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात येईल, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाशिम जिल्ह्यात पी एम किसानच्या अठराव्या आणि नमो किसानच्या पाचव्या हप्त्याचं वितरण केलं होतं. पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याचे वितरण नऊ पॉईंट चार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात करण्यात आलं होतं. तर राज्यातील एक्याण्णव लाख शेतकऱ्यांना पी एम किसानसह नमोचा हप्ता जमा करण्यात आला होता. केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्यासाठी राज्य सरकारने दोन हजार तेवीसपासून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा राबवण्याचा निर्णय घेतला होता. या योजनेतून आतापर्यंत पाच हप्त्यांचं वितरण करण्यात आलं आहे. पी एम किसानच्या अठराव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेली शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. राज्यात पी एम किसानसाठी एक्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरले होते. त्यामुळे नमोच्या सहाव्या हप्त्यांचं वितरण या शेतकऱ्यांना करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने विविध योजना राबवल्याने राज्य सरकारच्या तिजोरीवर भार पडलेला आहे. त्यामुळे पी एम आणि नमोचे मिळून एक हजार घेणाऱ्या शेतकरी महिलांना पुढे लाडकी बहीण योजनेतून प्रतिमाह एक हजार पाचशे ऐवजी पाचशे रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या दोन योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला लाडकीतून वगळल्या जाण्याची शक्यता आहे. दरम्यान पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी, अन्यथा शेतकरी पी एम किसानाच्या लाभापासून वंचित राहू शकतात. धन्यवाद.